8 जून 2025. चालू घडामोडी. 1. सध्याचे BCCIचे मुख्य निवडकर्ता कोण आहेत? उत्तर, अजित आगरकर. 2. नुकताच कोणत्या राज्यातील खिचर आणि मेनार वेटलँड्सचा रामसर स्थळाचा यादीत समावेश झाला आहे? उत्तर, राजस्थान. 3. भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? उत्तर, गौतम गंभीर. 4. भारतीय महिला क्रिकेट संघाचे प्रशिक्षक महिला प्रशिक्षक कोण आहेत? उत्तर, अमोल मुजुमदार. 5. RBI चलन विषयक धोरण समितीचे अध्यक्षस्थानी कुणाची निवड झाली आहे? उत्तर, गव्हर्नर संजय मल्होत्रा. 6. अमेरिकेत शिक्षण घेणाऱ्यामध्ये सर्वाधिक कोणत्या देशाचे विद्यार्थी शिकत असतात? उत्तर, भारत. 7. नुकताच कोणत्या राज्यातील खिचर आणि मेनार वेटलँड्सचा रामसर स्थळाचा यादीत समावेश झाला आहे? उत्तर, राजस्थान. 8. यंदाचा राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार महाराष्ट्राच्या कोणत्या महिलेस देण्यात आला? उत्तर, स्टारलिंक. 9. चिनाब नदीवरील सर्वात उंच आर्च रेल्वे ब्रिजचे उद्घाटन कुणाच्या हस्ते झाले? उत्तर, पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी. 10. महाराष्ट्र सर्वाधिक लांबीचा बोगदा समृद्धी महामार्गावर कोणत्या ठिकाणादरम्यान उभारण्यात आला आहे? उत्तर, इगतपुरी ते कसारा. 11. यंदाच्या जागतिक पर्यावरण दिनाची थीम कोणती आहे? उत्तर, प्लास्टिक प्रदूषणाचा अंत करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका.